नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेत आहोत. आपण सध्या आहोत भारतीय जनता पार्टी कार्यालय कोल्हापूर येथे. आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष विजय जाधव. आपण ते त्यांच्यासोबत थेट बोलणार आहोत. साहेब, एकूणच नमस्कार.
नमस्ते.
एकूणच जर कोल्हापूर जिल्ह्याचा महायुतीचे उमेदवार निवडून येण्यासाठी आपलं भाजपकडून काय नियोजन कसं आहे?
भारतीय जनता पार्टी ही पाच वर्ष रस्त्यावर आणि लोकांच्या संपर्कात असते. फक्त नव्यानं म्हणजे आता निवडणूक झाल्यावर जरा त्याचा वेग आम्ही वाढवत असतो. गेली अनेक वर्ष, आता दहा वर्ष मोदींचं सरकार केंद्रामध्ये सर सत्तेवर आहे. ज्या ज्या योजना राबवल्या मोदी सरकारनं त्या त्या लोकांपर्यंत पोहोचवणं, त्यांना जास्तीत जास्त लाभ मिळणं, ही यंत्रणा आमची पाच वर्षे सुरूच असते. अगदी आपण बघितलं की आयुष्यमान योजना आहे, या योजनेमध्ये पाच लाख रुपयेपर्यंतचे उपचार जे बी पी एल रेशन कार्ड धारकांना देशभर मोफत मिळतात. <clears throat> परंतु महाराष्ट्र सरकारनं आता काय केलं, आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या तेरा कोटी आहे, या तेरा कोटी जनतेला आता पाच लाख रुपयेपर्यंतचे उपचार अत्यंत चांगल्या दवाखान्यामध्ये मोफत मिळणार आहेत. आणि आपल्याला कल्पना आहे की मोदीजींचं सरकार ज्यावेळी आता परत सत्तेवर आलं, पाच वर्ष पूर्ण मोफत धान्य देण्याची घोषणा आणि त्याची अंमलबजावणीसुद्धा आपल्या सरकारनं केली आहे. त्यामुळे विकास कामांच्या जोरावर आम्ही जनतेचा आशीर्वाद मागण्यासाठी जात आहोत.
भाजप हे मायक्रो प्लॅनिंगसाठी समजलं जातं. बूथ लेवलला काम करून मायक्रो प्लॅनिंग असतं. मायक्रो प्लॅनिंग म्हणजे नेमकं काय आणि बूथ रचना आणि कसं नियोजन असतं ते नेमकं?
अगदी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असताना अमितभाई शहाने घोषणा दिली की मेरा बूथ सबसे मजबूत. म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं जातं की आपली जी लढाई आहे ती बूथवर लढाई आहे. म्हणजे समजा मी एखाद्या बूथवर राहतो आता राजारामपुरीमध्ये, तिथं मला जास्त मतदान पडणं गरजेचं आहे. जिल्ह्याचं राजकारण करत असताना आपल्या बूथवर आपला बूथ कसा मजबूत राहील, आमची अशी पद्धत आहे कामाची की आता कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे पंधरा बूथ आहेत. त्याला आम्ही दर तीन बूथ मागे किंवा दर पाच बूथ मागे एक शक्ती केंद्र प्रमुख म्हणतो की त्याला प्रमुख म्हणतो. या बूथ प्रमुखांना सुद्धा बूथ प्रमुखाच्या जी यादी असते आपली साधारण सातशे ते एक हजार असते, यामध्ये एक दहा युवक, त्यामध्ये मागासवर्गीय समाज, ओबीसी समाज अशी निवडक लोक निवडून जे काम आपण सरकारनं केलं ते जनतेपर्यंत पोहोचवावं अशी आपली सिस्टीम कायम कार्यरत असते.
कोल्हापूर जिल्ह्यात आता महायुतीच्या दहा जागा आहेत. काय कसा आढावा आहे नेमका, दहा जागेंसाठी कसं नियंत्रण आणि नियोजन केलेलं आहे आपण?
मगाशी मी उल्लेख केला तसं बूथपर्यंत जी जी कामं मोदीजींच्या सरकारनं केली आणि गेल्या अडीच वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, आमचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, या सरकारनं ज्या वेगानं कामं केली, आपण जर बघितलं की लाडकी बहीणसारखी योजना ही गेम चेंजर ठरणार आहे. ह्यामध्ये आपल्या अडीच कोटी माता भगिनींना थेट पंधराशे रुपये आता मिळालेले सुद्धा आहेत. पाच महिने गेले.
गोवा, ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, उदाहरणार्थ गोवा असेल, मध्य प्रदेश असेल, या या ठिकाणी ओरिसा असेल, या ठिकाणी ही योजना सातत्यानं सुरू राहिली. परंतु ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे तिथं मात्र ह्या योजना, अशा अनेक योजनांची घोषणा केली, मात्र अंमलबजावणी झाली नाही.
लाडकी बहीण योजनेबाबत आपण बोलला, त्याचा विपर्यास कुठेतरी होतोय असं वाटतंय, कारण आता परवा महाडिक साहेब पण भाषणामध्ये बोलताना काहीतरी ती हे झाले झालेलं होतं, त्याबद्दल आपलं नेमकं काय मत आहे?
आणि महाडिक साहेब भाषणाच्या ओघामध्ये बोलून गेले आणि लगेचच त्याची मला वाटते दिलगिरी व्यक्त केली, परंतु त्याचा इतका पण बाऊ करण्याची आवश्यकता नाही. मला सांगा, आमच्या मुंबईमधल्या उमेदवार आहेत शाहिना एन सी जी, यांच्याविषयी त्यांनी काय वक्तव्य केलं? किती चुकीचं वक्तव्य केलं? महिलांचा अपमान कोणी केला? आणि वडेट्टीवारांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी काय केलं मुलींविषयी, त्यांच्यावर काय आरोप झाले? त्यामुळं त्यांनी आम्हाला महिलांचा सन्मान करण्याचं कोणी शिकवू नये.
आत्ताच भाजपचे वरिष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये येऊन गेले, आपल्यासोबत त्यांनी चर्चा केली, आपल्यासोबत बातचीत वगैरे सगळं झालं. काय नेमकं काय आपलं नियोजन कसं आणि काय बोलले दादा?
आदरणीय चंद्रकांत दादा हे कोथरूड विधानसभामधून उभे आहेत आणि मोठ्या मार्जिननं दादा निवडून येतील. तिथल्या आठही विधानसभा मतदारसंघामध्ये दादा ताकदीनं पूर्ण वेळ काम करत आहेत. परंतु हे करत असताना सुद्धा एक आपल्या मराठीत म्हण आहे, घार उडे आकाशी तिचे लक्ष पिलापाशी. सातत्याने दादा इतक्या व्यस्त कार्यक्रमातून दिवसातून एकदा आमच्याशी फोनवरून बोलून उत्तर विधानसभा असेल, दक्षिण असेल, करवीर, दहाही विधानसभा मतदारसंघामध्ये आढावा घेत असतात आणि कुठं काय कमी आहे, अडचण आहे तिथं सातत्यानं मार्गदर्शन करत असतात. आणि मला विश्वास आहे कोल्हापूर जिल्ह्यातील दहाही विधानसभामध्ये महायुतीचा झेंडा फडकेल.
दादांचं कोल्हापूर जिल्ह्यावरती लक्ष आहे काय?
शंभर टक्के. मी मगाशी उल्लेख केला, कोल्हापूर जिल्ह्यावर बारीक लक्ष आहे त्यांचं. आता सुद्धा दादाने आम्हाला पूर्ण सूचना दिलेल्या आहेत की अत्यंत ताकदीनं समजा जरी उत्तर विधानसभामध्ये शिवसेनेचा उमेदवार असला तरी आम्ही त्यांच्यापेक्षा दोन पाऊल प्रचारात पुढे राहण्याची आवश्यकता आहे. राष्ट्रवादीचा उमेदवार असेल, सगळीकडे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या उमेदवाराचा एक दिलाने आणि एक संयमाने प्रचार करण्याचा आम्हाला मार्गदर्शन सातत्यानं दिलं जातं.
साहेब, शेवटचा प्रश्न, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुतीकडून किती जागा निवडून येतील आणि का निवडून येतील?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाच पण नागरिकांकडून सुद्धा जो आम्हाला फीडबॅक मिळतो, दहापैकी दहा शंभर टक्के जागा महायुतीला मिळतील. आम्ही जी मगाशी उल्लेख केला, अडीच वर्षामध्ये एवढी विकास कामं आम्ही केली की आयुष्यमान कार्डचा मी मगाशी उल्लेख केला, रेशन आम्ही मोफत देतोय, आता आमच्या लाडक्या बहिणींना वर्षातून तीन वेळा सिलेंडर मोफत देणार आहे. अशा अनेक योजना असतील. अगदी आता वयोश्री योजना आहे ज्यामध्ये आमच्या ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. तीर्थदर्शन योजना आहे मुख्यमंत्री, ज्यामध्ये देशातल्या मोठ्या तीर्थस्थळासाठी तीस हजार रुपयेपर्यंतचा खर्च शासन करणार आहे. त्यामुळे विकास कामांच्या जोरावर ही महा जनता महायुतीला आशीर्वाद देईल असा आम्हाला विश्वास आहे.